बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते अक्षर येईल? अक्षरमालिका परस्पर संबंध या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा? या प्रश्नामध्ये कुठली क्लुप्ती, कोणता क्ल्यू दडलेला आहे, लक्षात घ्या. इथं A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड अक्षर मांडा आणि यांना क्रमांक द्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. हे 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 आणि 26. बघा आता काय क्लुप्ती दडलेली आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते अक्षर येईल? लक्ष द्या. या चौकोनाच्या आतमध्ये इथं तीन शिरोबिंदूवर तीन अंक दर्शवले, यांच्यामध्ये परस्पर गुणाकार करा. बेचूक 8, 8 दोन्ही 16 आणि इथं दर्शवलं पी, याचा अर्थ 16 क्रमांकावर पी हे अक्षर आहे. हा क्ल्यू आहे, लक्ष द्या. इथं बघा, तीच क्लुप्ती इथं आढळते का? साहिंत्री 18, 18 एक 18. 18 क्रमांकावर आर हे अक्षर आहे का? बघा, आर हे अक्षर आहे असताना दिसते. पुढं 5 दोन्ही 10, 10 दोन्ही 20 क्रमांकावर टी आहे का? आहे. आता इथं प्रश्नचिन्ह कोणता अक्षर? गुणाकार करा. बेत्री 6, सायंत्री 18, अर्थात 18 क्रमांकावरच आर हे अक्षर इथं प्रश्नचिन्हाच्या जागी येणार. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारत असताना पर्यायासह पाठवा. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तरापर्यंत जाण्याची वाट, दिशा आपल्याला मिळत असते. ओके.
अक्षरमालिका परस्पर संबंध, अंकमालिका परस्पर संबंध ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.